धावा करी मातो श्री परम सुबट निसाचर भारी घेवनिया चालला बाई मजरावणी सोडणूक करा कोणी तरी. धावा धावा पशु पक्ष्यांनो, धावा धावा वटवृक्षांनो, या दुष्टाच्यातून माझी सोडवणूक करा.
श्रीधर राजसुनी अर्थवाणी प्रभु कुल तिलक नार पैचानी अदम निशाचर लीलई जाई जिमे मिलेचे बसे कपिला गाई. खरंच देवाची देवा परमेश्वरा, मी या भयंकरांना तिरस्ता मला दावा दावा म्हणून शब्द आक्रोश करीत आहे, तरी आपण त्या ठिकाणी गेलेच पाहिजे. खरोखर काय त्या प्रभू रामचंद्राची दांडी चोरून घेऊन जात आहे, तरी आपण जनकपतीची सोडवणूक करायलाच पाहिजे. सीते पुत्र कलसी जानसी राजा करौ जातो राम कैलासा.
ए थांब इकडे. काही रे, हा, काही नाही, काही नाही.
आता तू मी या दुसरा सोडवणूक करीत आहे.
आता कोणला मातोश्री म्हणे? कस काय सीता, कस काय गई?
पर्वत कहू जैसे रे रे दुष्टा डाल किरहोई निर्भय चले सीन जानसी गोई. ए ए मित्रा, त्या प्रभू रामचंद्राची दाटी चोरून घेऊन जात आहे, तरी तिला तू माझ्या स्वाधीन कर, म्हणजे मी त्याची प्यास परत करेल.
ए!
नाही तर चल मूर्ख, त्यास तयार हो.
जाना जर जटायू मम गरजी रथ सांगितल्या. ए पचिंदरा, मी देव सुद्धा बंदी ठेवलाय.
होय.
तू एक पक्षी असून बस बस एकदा तयार झालाय तरी तुझा देह सोडून तुला तत्काळ इम्प्रूव्ह पाठवलं, हे समजलास का मूर्खा? तर देवाची देवा परमेश्वरा, हे पचिंदर फार पराक्रमी दिसत आहे, तरी आपण याच याच्या गुरुची शपथ देऊन आपल्या याचे मरण विचारले पाहिजे. ए पचिंदरा, तुला तुझ्या गुरुची शपथ आहे, तुझे मरण कशात आहे ते मस्त परत कथन कर म्हणजे झालेच.
होय. उतरन देत दशानन जोदा, तबक गिन्निस दावा करी क्रोधा, ररिकच ग्रीद मैं तो गिरा, पिताई राखीन पुण्य पेरा. हर हर देवाची देवा परमेश्वरा, मला या दुष्टाने माझ्या मला प्रभू रामचंद्राची शपथ घालून मरण विचारले, तरी आपण या दुष्टास खरे सांगितले पाहिजे. विचार ना, माझे मरण माझ्या मागे दोघी पंख पडले की मी तात्काळ पूर्वी जात आहे.
ए
विचार ना, तुला तुझ्या शिवशंकराची शपथ आहे, तुझे मरण कशात आहे ते मला सांग.
ए ए पचिंदरा, माझ्या मरण म्हणजे माझ्या डावपायच्या अंगठ्यात आहे.
ए!
तुझ्या चोचीनं माझा डावपायचा अंगठा फोडला, मी तात्काळ इम्प्रूव्ह जात आहे.
शाल ना, माझ्या चुकीने तुझ्या डावा पायाचा अंगठा सोडून तात्काळ पूर्वी पाठीत आहे.
माझा.
निशिचरण काटेसी पंत करा बाण काट्यसी पंख खर्ग पडे धरणी, तू मेरी राम अवधूत करणी. हर हर देवाजी देवा परमेश्वरा, या पक्षींद्राचे पंख कापांना खर्ग सुद्धा खाली पडत आहे, तरी आपण पुन्हा शक्ती लावणार यमपुरी पाठविले पाहिजे. वाजा.
वाजा.
फिरवू वन माई मम मन सीताश्रम नाही. बंधो लक्ष्मण, गुंफेमध्ये सीता काही दिसत नाही. आश्रम देखी जानकी ना कय विफल प्रकृतरीना. बंधो लक्ष्मणा, गुंफेमध्ये जानकी दिसत नाही. ही कोणी चोरट्याने चोरून नेली की राक्षसाने मारून टाकले. तिचा काही एक ठाव ठिकाणा लागत नाही. शिव शिव हे परमेश्वर, आता मी काय करू? हे जनकतने, तुला मी आता कोठे शोधू बरे? कंजन सुकर प्रपोत मृग मीना मधुपनिकर कोकिल प्रवीणा. अरे देवाजी देवा परमेश्वरा, शिव शिव हे परमेश्वरा, आता मी काय करू? एक खगमृग वृक्षांनो, तुम्ही माझ्या जानकीला पाहिलेच की काय? ए वटवृक्षांनो, तुम्ही माझ्या जनकतनयेला पाहिलेच की काय? ए ऋषी मुनी मुंडांनो, तुम्ही माझ्या जनकतनयेला पाहिलेच की काय? हर हर देवाजी देवा परमेश्वरा, आता मी काय करू? हे जनकतनये, तू जेथे कुठे असेल तेथे येऊन मला भेट दे. तुझ्या विना माझा प्राण कंठी आलाय. हा समोर उभा कोण?
लहाने रावणाचा संपन्न जनकन्या पळून गेली. त्याचाच बंधू कनिष्ठ लक्ष्मण होय.
बंधो लक्ष्मणा, मानर तो मान हा सूर्यपार तारा येत आहे.
तो मी सोनावे जरा.
बंधो लक्ष्मण, माझ्या या भयंकर दुःखाने पक्षी पारर्षित होत आहे. पारधी लोक यांचा येऊन संहार करतील.
राम राम राम.
अगे परागीद पतित देखा समीर रथ रामचरण चिन्ह रेखा. बंधो लक्ष्मणा, माझ्या कर्णपटलावर राम नावाची ध्वनी येत आहे, तरी आपण दोघे बंधू तिथे जाऊच.
तो आपल्या सांगितल्याप्रमाणे जाऊ चला.
तू कोण आहेस?
महाराज, मी अरुणीचा पुत्र जटावासून प्रभू रामचंद्राचा भक्त आहे. आपण कोण आहात ते मला सांगा बरे.
हे पक्षेंद्रा, आम्ही अयोध्येचे दाता दशरथ यांचे पुत्र राम आणि लक्ष्मण होय.
महाराज, आपण प्रत्यक्ष शाही शाही भगवान असून अशा थोडा वेळात का बरे फिरता?
गुण कानी जानकी सीता रूपशील व्रत नेम पुनीता एक गमृग मधुकर श्रेयनी तुम देखी श्रीता मृगनयनी. हे पक्षींद्रा, तुला काय सांगावे बरे? मी आईचे वचन बापाचे वचन सत्य करण्याकरता चौदा वर्ष चौदा दिवस या अरण्यकांडात आलो असता तुमच्या सोबत माझी जनक कन्या सीता होती. ती कोणी चोरट्याने चोरून नेली, ती राक्षसाने मारून ठार केले. हिचा काही एक ठाव ठिकाणा लागत नाही. आपणास काही एक माहिती असेल तर सांगा पो.
तब कह विध वचन धीर दीना, सुनऊ राम भजन बहुवीरा. नाथ दशानन यह गती की नाई, लई खल जनक सुजाई विनई जाई. देई दक्षिण दिशे गया गोसावी, बलपती अति पुरली की लाई. दरस लागी प्रभु राखेन प्राणा, चलन चत आज कृपा निर्धामा. हे प्रभू, लंकेचा राजा जनक वाटेत दक्षिण दिशेत येऊन जात होता. मी त्याच्याशी वाटेत युद्ध केले, परंतु त्या दुष्टाने मला तुमची शपथ घालून मरण विचारले व मी खरे सांगून अशी गती पावला आहे. तरी महाराज, मला स्वर्गात जाण्याची आज्ञा असावी.
राम का तू न राखवता मुख मी सुकई कई बोले बाता. ए पक्षेंद्रा, तुला मी आज्ञा देत आहे.